नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम चटपटीत लागणारी पेरूची चटणी. करायला तर अतिशय सोपी आहेत, पण चवीला तेवढीच भारी लागते. चला तर मग लगेचच सुरुवात करता एकदम चटपटीत चटणी बनवण्यासाठी. सुरुवातीला आपल्याला पेरू घ्यायचा आहे. खूप असा हिरवटसुद्धा घ्यायचा नाही आणि खूप पिकलेलासुद्धा घ्यायचा नाही. जास्त जर पिकलेला असेल तर त्याच्यामधल्या ज्या बिया असतात ना, खूप अशा कडक असतात. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला थोडासा पिकलेला घ्यायचा आहे. तर या पद्धतीचे मी दोन पेरू घेतलेत, एक थोडासा मोठा आहे आणि एक लहान आहे. लहान आहे तो जास्त असं पिकलेला आहे. आता काय करायचं आपल्याला सुरुवातीला या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. हा जाडीच्या किंवा लहान अशा फोडी तुम्ही करू शकता, कारण आपल्याला मिक्सरमध्ये त्याला फिरवून घ्यायचं आहे, चटणी मिक्सरमध्ये काढायची. त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. खूप जर तुमच्या कडक बिया असल्या ना त्यासुद्धा तुम्ही पेरूच्या काढून घेऊ शकता, नाहीतर चटणीमध्ये खूप अशा टचटच लागू शकतात. त्याच्यामुळं काय करायच्यात, खूप जास्त जर असल्या ना कडक त्या काढून घ्या. आता या पद्धतीने मी याला कट करून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पेरू घालून घेतला आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसण पाकळ्या घालायच्या आहेत. तर छोट्या आहेत त्यांना मी वीस एक लसण पाकळ्या घातल्या आहेत. चार मिरच्या घालायच्या आहेत, तिखटेनुसार तुम्ही घालू शकता. थोडंसं याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, एक चटपटीत चव लागते. आणि नंतर जिरं घातलेलं आहे अर्धा चमच. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि घालायचं आहे लिंबाचा रस. तर एका लिंबाचा रस आहे साधारण दोन चमच असेल. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, एक कप कोथिंबीर, थोडीशी देठ आहेत ना, देठासकटच मी घातलेला आहे. आणि अगदी थोडंसं याच्यामध्ये अगदी दोन ते तीन चमच पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला चालू बंद चालू बंद करत आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने एकदम आपल्याला जाडसुद्धा ठेवायचं नाही आणि एकदम बारीकसुद्धा करायचं नाही. तर या पद्धतीने थोडेसे त्याचे कण याच्यामध्ये राहिले पाहिजेत असं आपण मिक्सरला याला फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. हवं तर याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट देखील घालू शकता, त्यांनीसुद्धा एकदम मस्त अशी चव लागते. तर मी शेंगदाण्याचा कूट घातलेला नाही. याच्यावर आपण तडका देणार आहोत. तर पहा इथं तेल गरम करून घेतलं मी, एक चमच एक चमच तेल गरम करून घेतलं. थोडंसं त्याच्यामध्ये हिंग घालून घेतलेलं आहे पाऊण चमच इतकं. त्याच्यानंतर उडदाची डाळ घातलेली आहे अर्धा चमच, मोहरी आणि जिरं दोन्ही पाऊण पाऊण चमच घालायचं आहे. आणि छान थोडीशी लालसर होऊ द्यायची आहे उडदाची डाळ. मस्त असं तडका आहे ना त्याला असं छान कडू द्यायचं आणि कलर थोडासा बदलला डाळीचा वगैरे की या चटणीवर हे घालून घ्यायची. तर एकदम चटपटीत होणारी ही आपली चटणी तयार होते. तुम्हाला तडका जर द्यायचा नसेल तर असंही खाऊ शकता, पण याच्यामध्ये दाण्याचा जर कूट घालून अजून याला फोडणी वरतून दिली ना, तडका घालून घेतला तर खूप छान लागते. मी दाण्याचा कूट घातलेला नाही, जेव्हा खायचा तेव्हा जरी घालून घेतल्या तरीही चालेल. तर पाहू शकता एकदम मस्त चटपटीत आणि आंबट गोड अशी आपली ही चटणी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.